नमस्कार प्रेक्षकांनो, मग रनाचा पाठलाग करण्यासाठी आलेल्या मुंबई इंडियन टीमची सुरुवात मात्र काही चांगलीच झाली नाही, कारण ईशान किशन हा मिचेल स्टार्कच्या बॉलिंगवर क्लीन बोल्ड आऊट झाला. त्याने खेळत असताना तेराच रन बनवले व त्यानंतर आलेला नमन धीर हाही जास्त वेळ काही टिकू शकला नाही, कारण तोही अकरा रन बनवून वरुण चक्रवर्तीच्या बॉलिंगवर क्लीन बोल्ड आऊट झाला. मात्र त्यानंतर रोहित शर्मा हा हा सुद्धा अकरा रन बनवून सुनील नारायणच्या बॉलिंगवर मनीष पांडेच्या हाती शॉट मारण्याच्या नादात कॅच आऊट झाला. मात्र लास्ट मॅचला खेळलेला टिलक वर्मा आज काही करू शकला नाही. तो चार रन बनवून वरुण चक्रवर्तीच्या बॉलिंगवर सुनील नारायणच्या हाती कॅच आऊट झाला. तर इकडे खेळत असलेला नेहल वडेरा हाही सहा रन बनवून सुनील नारायणच्याच बॉलिंगवर क्लीन बोल्ड आऊट झाला. मात्र मुंबई इंडियन्सचा कॅप्टन आज तर एकच रन बनवून अँड्रे रसलच्या बॉलिंगवर मनीष पांडेच्या हाती कॅच आऊट झाला आणि त्यावेळेस मुंबई इंडियन्सचा स्कोर एकाहत्तर रनावरती सहा विकेट असा झाला होता. तर इकडे नंतर खेळत असलेला दुसऱ्या साईडला सूर्यकुमार यादव हा हळूवारपणे खेळत होता आणि त्याने टीम डेव्हिड बरोबर रन्स वाढवत लक्ष्याचा पाठलाग तो करू लागला. मात्र त्याने तीस बॉलामध्ये आपले अर्धशतक पूर्ण केले आणि हे त्याच्या टाटा I P L करिअरमधले चोवीसावे अर्धशतक होते. मात्र त्यानंतर तो पुढं जास्त वेळ काही टिकू शकला नाही, कारण तो पस्तीस बॉलामध्ये छप्पन रन बनवून आंद्रे रसेलच्या बॉलिंगवर पीडी सॉल्टच्या हाती कॅच आऊट झाला. त्याने खेळत असताना सहा चौकार व दोन षटकार देखील मारले. तर त्यानंतर टीम डेव्हिड हा रन बनवून आपल्या टीमला विजय करण्याचा प्रयत्न करत होता. मात्र तो मिचेल स्टार्कच्या बॉलिंगवर श्रेयस अय्यरच्या हाती कॅच आऊट झाला. त्याने वीस बॉलामध्ये चोवीस रन बनवले. त्यासाठी त्याने एक चौकार व एक षटकार देखील मारला. मात्र त्यानंतर खेळायला आलेला पियुष चावला हा शून्यावरतीच मिचेल स्टार्कच्या बॉलिंगवर सुनील नारायणच्या हाती कॅच आऊट झाला. स्टार्कची हॅट्रिक होणार होती, मात्र जसप्रीत बुमराहने एक रन काढला. मात्र त्याच्या पुढच्या बॉलवरती पुन्हा एकदा गॉडजे हा आठ रन बनवून खेळत असताना तो मिचेल स्टार्कच्या बॉलिंगवर क्लीन बोल्ड आऊट झाला आणि क्लीन बोल्ड आऊट झाल्यामुळे मुंबई इंडियन्स ही अठरा पॉईंट पाच ओव्हरमध्ये एकशे पंचेचाळीस रन बनवून ऑल आऊट झाली. त्यामुळे के के आर टीम ही डिपेंड करून चोवीस रनांनी विजयी झाली. तर इकडे के के आर तर्फे बॉलिंग टाकत असताना वरुण चक्रवर्ती, सुनील नारायण व अँड्रे रसल यांनी प्रत्येकी दोन दोन विकेट, तर मिचेल स्टार्क यांनी चार विकेट घेतले. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.